नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. सोबतच चपाती बनवण्याचे 5 प्रकार देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला प्रकार 1 पाहूया. सर्वप्रथम आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे, म्हणजे गोळा घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे पसरवून लाटायचा, त्यावरती तेल पसरवून घ्यायचं आहे आणि वरून कोरडं पीठ लावून घ्यायचं. मधोमध अशा प्रकारे याला दाबून याचा बटरफ्लाय शेप करायचा आणि त्यानंतर ह्याची घडी घालून घ्यायची. आता याच्याकडे आपण पॅक करून घेऊया आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. चपाती लाटताना अगदी हलक्या हातानेच लाटायची आणि अगदी हलक्या हाताने बेलन आपल्याला गोल गोल असं फिरवायचं आहे. अगदी हलक्या हाताने छान अशी ही चपाती लाटली जाते आणि एकसारखी अशी लाटली जाते आणि गोल देखील होते. गोलाकार अशा आपण कडकडने या चपात्या बनवून घेऊयात. कडकडने असे लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे चपाती अगदी एकसारखी लाटली जाते आणि गोल देखील होते. तर इथे आपली चपाती छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊया. चपात्या भाजताना गॅसची फ्लेम ही नेहमी मीडियम टू हाय ठेवायची, यामुळे चपात्या अगदी मऊ लुसलुसीत होतात. बघा, चपाती उलटवून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने आपण तेल लावून घेऊया आणि चपाती भाजून घेऊया. चपाती अगदी टम्म फुगलेली आहे. चपात्या टम्म फुगण्यासाठी कणिक देखील व्यवस्थित अशी मळायची, तसेच ती भिजवण्यासाठी देखील 10 ते 15 मिनिटं ठेवायची, म्हणजेच आपल्या चपात्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. कोणताही गहू वापरला तरी देखील चालेल, फक्त कणिक व्यवस्थित मळायची आणि ती छान अशी भिजवून घ्यायची. तर बघा, इथे आपली पहिली चपाती छान अशी बनवून तयार झालेली आहे. आता पाहूया प्रकार दुसरा. गोळा घेऊन गोलाकार असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. यानंतर यावरती थोडंसं तेलाचा हात पसरवून घ्यायचा आणि वरून कोरडं पीठ लावून घ्यायचं. आता आपण मोदक बनवतो ना, अगदी त्याच प्रकारे मोदकाचा याला आकार देत याचे अशा प्रकारे चपाती फोल्ड करून घ्यायची आहे आणि मधोमध आलेलं पीठ अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. अगदी मोदक बनतो त्या पद्धतीची ही चपाती आज आपण बनवणार आहोत. तर बघा, यानंतर कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि छान अशी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची. अगदी हलक्या हाताने लाटली की चपाती छान एकसारखी लाटली जाते. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊया. चपाती तव्यावर टाकली की गॅसची फ्लेम आपल्याला वाढवून घ्यायची आहे. एका साईडने छान असं चपातीला बबल्स आले लगेच ती पलटवून घ्यायची. बघा, बबल्स आलेले आहेत आणि आपण चपाती पलटवून घेतलेली आहे. चपाती पलटवल्यानंतर बघा लगेचच चपाती टम्म अशी फुलायला लागलेली आहे. चपाती फुगायला लागली की यावरून तेल लावून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं आणि चपाती छान अशी शेकून घ्यायची.
दोन्ही बाजूनी तेल लावून घेऊया आणि चपाती आपण शेकून घेऊयात. बऱ्याच जणांच्या चपात्या फुगत नसतील किंवा फुगत नाहीत तर हा प्रकार वापरून एकदा नक्की बनवा किंवा ट्राय करा, नक्कीच तुमची चपाती फुलेल. आता पाहूया प्रकार तिसरा. चपातीचा गोळा घेऊयात आणि थोडासा गोलाकार असा लाटून घेऊया. यावरती आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि वरून कोरडं पीठ घालूया. कोरडं पीठ घालून बघा अगदी याची एकच घडी करायची आहे, चंद्रकोरीप्रमाणे घडी करायची. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. गोलाकार अशी चपाती लाटून घ्यायची आहे. कडेकडेने चपाती लाटत जायची म्हणजे चपाती पातळसर छान एकसारखी अशी लाटली जाते. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तव्यावरती टाकल्यानंतर याला बबल्स यायला लागलेले आहेत. आता आपण ही चपाती पलटवून घेऊया. बघा चपाती पलटवायच्या अगोदरच टाकल्या टाकल्याच हा छान असं चपाती आपली फुगलेली आहे, बघू शकता. पलटवून घेतल्यानंतर देखील ही आणखी टम्म अशी फुगायला लागलेली आहे. आता आपण याला तेल लावून घेऊयात. चपाती फुगली की लगेचच तेल लावून घ्यायचं आणि पलटवून दुसऱ्या बाजूने देखील तेल लावायचं आणि दोन्ही बाजूनी चपाती छान अशी भाजून घ्यायची. तुमच्या चपात्या फुगत नसतील तर या प्रकारे चपाती बनवून बघा, नक्कीच चपाती टम्म आणि अगदी काटोकाट अशी फुगेल. चला दोन्ही बाजूनी चपाती छान अशी भाजून झालेली आहे. आता पाहूया प्रकार चौथा. तर चौथा प्रकार बनवण्यासाठी मी इथे 2 गोळे घेतलेले आहेत. एका उंड्याचे 2 गोळे केलेले आहेत. एक एक करून दोन्ही पारी पुऱ्या एवढ्या मी लाटून घेत आहे. आता एका पारीला तेल लावून घेऊयात आणि वरून कोरडं पीठ टाकूया. आता यावरती दुसरी पारी ठेवून हे चपाती आपण पॅक करून घेऊया आणि याच्या कडा बंद करून घ्यायच्या. अशा प्रकारे कडा बंद करून घेतला. कोरडा पिठामध्ये बुडवून चपाती लाटून घेऊया. बघू शकता कणिक छान अशी भिजलेली आहे, यामुळे चपाती अगदी सहजरित्या लाटली जाते. छान असं गोलाकार आकारामध्ये देखील होत आहे. तर बघा गोलाकार अशी आणि एकसारखी अशी चपाती आपण लाटून घेतलेली आहे. तुमच्या चपात्या फुगत नसतील तर हा प्रकार देखील नक्की बनवून बघा, नक्कीच चपाती छान अशी फुगेल आणि भरपूर लेयर्स देखील येतील. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ही चपाती भाजून घेऊयात. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर चपाती आपण भाजून घेऊया. बघा बबल्स आल्यानंतर चपाती उलटलेली आहे. तर याला अगोदरच छान असे लेअर सुटलेले आहेत, त्यामुळे साईडने थोडी हवा गेली, यामुळे चपाती फुगता फुगता राहिलेली आहे.
चला दोन्ही बाजूने तेल लावून आपण छान असे भाजून घेऊया. तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता मस्त असे याला लेयर्स आलेले आहे. तर आपली चपाती ते भाजून झालेली आहे. दोन्ही बाजूने छान असे उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करून भाजून घ्यायचे. चपाती भाजून झालेली आहे. आता बघूया प्रकार पाचवा. यासाठी पिठाचा गोळा घ्यायचा आणि लाटून घेऊया. यानंतर यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, थोडंसं कोरडं पीठ घालून घेऊया आणि आता आपण याची घडी करूया. नेहमीप्रमाणे जे आपण घडीची चपाती बनवतो तशीच घडी करायची आहे. आतमध्ये देखील घडी करताना तेल लावलं तसेच वरच्या घडीला देखील तेल लावून घ्यायचं आहे. आता कोरड्या पिठामध्ये बुडवून आपण चपाती लाटून घेऊया. चपाती मऊ लुसलुशीत बनवण्याची आणखीन एक ट्रिक म्हणजे जेव्हा तुम्ही तेल लावता त्यावरती थोडंसं पीठ टाकायचं, यामुळे आपली चपाती टम्म अशी फुगते. तर इथे आपण चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण ही चपाती देखील भाजून घेऊया. चपात्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणखीन एक काही महत्त्वाची टीप आहे, ते म्हणजे कणिक व्यवस्थित मळायची आणि मळल्यानंतर निदान कमीत कमी 15 मिनिटे तरी तुम्ही ती व्यवस्थित अशी भिजायला ठेवायची. यामुळे चपात्या अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि दिवसभर नरम देखील राहतात. तर या पाचही टिप्स वापरून तुम्ही नक्की चपात्या बनवून बघा, नक्कीच तुमच्या चपात्या मऊ लुसलुशीत अशा होतील. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजेच मला समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतायत. बघा मस्त अशा अगदी मऊसूत अशा चपात्या झालेल्या आहेत. या चपात्या तुम्ही डब्यामध्ये किंवा मग रुमालामध्ये गुंडाळून ठेवायच्या, कॉटनच्या कपड्यामध्ये दिवसभर चपात्या आहे अशा मऊसूत अशा राहतात. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसिपीमध्ये आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने चपाती बनवता.